ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून मतदारसंघामध्ये नागरी विकास कामांचा धडाका सुरू आहे. कल्याण पश्चिम मतदारसंघातील प्रत्येक प्रभागामध्ये गेल्या 5 दिवसांपासून तब्बल 19 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. तसेच राज्य सरकारकडून कल्याण पश्चिम मतदारसंघात आणखी 50 कोटींच्या कामांचे कार्यादेश देण्यात आल्याची महत्त्वपूर्ण माहितीही आमदार विश्वनाथ भोईर यांनी भूमिपूजन प्रसंगी दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने कल्याण पश्चिम मतदारसंघासाठी भरघोस असा निधी प्राप्त झालाय. त्यातून कल्याण पश्चिम मतदारसंघातील प्रत्येक प्रभागामध्ये आमदार विश्वनाथ भोईर यांच्यामार्फत विविध प्रकारच्या नागरी आणि पायाभूत सुविधांच्या विकास कामांचा अक्षरशः धडाका सुरू होता, ज्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यापासून ते जलवाहिनीपर्यंतच्या मूलभूत विकास कामांचा समावेश आहे. सध्या उन्हाचा वाढता तडाखा पाहता वाहतूक पोलिसांची मोठी गैरसोय होतीये. ती टाळण्यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून कल्याण पश्चिमेतील सर्व वाहतूक पोलीस चौक्यांना आज कूलरचे वितरण करण्यात आलंय. त्याबद्दल वाहतूक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी आमदार भोईर यांचे मनापासून आभार मानलेत.
कल्याण शहर वाहतूक शाखेमध्ये आम्ही बऱ्याच 2.5-2 वर्षापासून काम करीत आहे व आमचे काही कर्मचारी बी काम करतात, अधिकारी काम करतात. पण जे उन्हातान्हात आम्ही उभे राहतो, मधल्या फावल्यावेळी जे आम्हाला ते दुपारी जेवणाचा वेळ आहे, असा आरामाचा वेळ असतो, त्या टायमाला आम्हाला जे विश्रांती म्हणून माननीय कल्याण शहरातील विश्वनाथ भोईर आमदार व नगरसेवक आपले जयवंत भोईर यांच्या हस्ते जो आम्हाला जो आरामासाठी 8 कूलर व 8 चौक्यांसाठी दिलेला आहे, यांनी एवढा मोलाचा वाटा घेतला आहे, तो आमच्यासाठी एकदम अतिउत्तम आहे. कारण आम्हाला प्रतिसाद असे लोकांकडनं गैरसमज होते की पोलीस लई ठिकाणी असे करतात असे करतात, आम्हाला शिवीगाळ ऐकायला भेटते. पण आमचा आदरणीय करून माननीय विश्वनाथ भोईर व जयंत भोईर यांनी जो आमचा आदर केला आहे त्याचा आम्ही धन्यवाद आभारित करत आहोत आमच्या वरिष्ठांकडनं व आमच्या कल्याण वाहतूक शाखेकडनं.
कल्याण पश्चिमेतील रौनक सिटी परिसरात राहणाऱ्या नागरिकांना कल्याण स्टेशनला जाण्यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने KDMT बस सेवेचा शुभारंभ करण्यात आलाय. या बस सेवेमुळे इथल्या हजारो नागरिकांचा त्रास वाचणार आहे. तर आधारवाडी जेल परिसरातील जलकुंभातून कल्याण पश्चिमेतील जवळपास अर्ध्या भागाला पाणी पुरवठा केला जातो. या जलकुंभाच्या दुरुस्तीसाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्यामार्फत 60 लाख रुपयांचा निधी देण्यात आलाय.
नागरिकांना आवश्यक असणाऱ्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपल्यावर विश्वास दाखवून उपलब्ध करून दिलेल्या निधीबाबत आमदार विश्वनाथ भोईर यांनी त्यांचे आभार मानलेत. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, सुनील वायले, परिवहन समिती सदस्य सुनील खारूक, विभाग प्रमुख रामदास कारभारी आणि डॉक्टर धीरज पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
असं इथून जाता येता मी कल्याणमध्ये फिरत असताना नेहमी बघत असतो की हे वाहतूक पोलीस बांधव जे आपले आहेत, उन्हातान्हात उभं राहून काम करत असतात, आपल्याच याच्यासाठी ते काम करत असतात. परंतु त्यांना आतापर्यंत फक्त काहीतरी कोणाकडनं तरी शिवी भेटते किंवा टोमणे भेटतात किंवा दादागिरी केली जाते. परंतु घटका दोन घटका ह्या उन्हाळ्यामध्ये ते जेव्हा इथे आतमध्ये बसायला येतात कॅबिनमध्ये, तर तिथे ते वातावरण थंड, कारण ते एक तर उन्हात तापलेले असतात सर्व, आणि कुठेतरी वातावरण थंड व्हावं, दोन घटका त्यांना तिथे चांगली हवा भेटावी म्हणून आपण ज्या 8 पोलीस चौकी आहेत त्या 8च्या 8 त्यांच्या चौकींना आपण कूलर दिलेले आहेत. आता इथे मी बघितलं तर त्यांना बसायला पण व्यवस्थित खुर्च्या नाहीत, टेबल नाहीत. आता आचारसंहिता लागते नाही तर आपण ते पण केलं असं, पण ते आपण नंतर करू ते. परंतु त्यांना कुठेतरी एक माणुसकी म्हणून हे कूलर आपण त्यांना प्रत्येक त्यांच्या वाहतूक कॅबिनला देत आहोत, जेणेकरून उन्हाळ्यात त्यांना त्रास थोडा कमी व्हावा. यांनी जास्त काय फरक पडणार नाही, परंतु एक मला स्वतःला अशी भावना आहे की मी कुठेतरी त्यांच्यासाठी काहीतरी केलं म्हणून, असं त्या भावनेनं मी हे दिलेले आहेत. त्याची किंमत किंवा त्याचा हे विषय नाही आहे. एक त्या बांधवांसाठी, आपल्या वाहतूक पोलीस बांधवांसाठी एक दोन घटका त्यांना थंड हवा भेटावी एवढाच त्याच्या पाठीमागे एक प्रामाणिक उद्देश आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.